सुषमा अंधारे यांनी थेट पुरावे दाखवले. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविरोधात स्फोटक पत्रकार परिषद. फलटण येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या झडताना दिसत आहेत आणि या प्रकरणावर बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यांच्या आरोपानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी थेट 50 कोटींच्या अब्रू नुकसानीचा दावा केला होता. तसेच नाईक निंबाळकर यांच्या वकिलांनी देखील या प्रकरणावर भाष्य करत सुषमा अंधारे यांना इशारा दिला होता. त्यानंतर सुषमा अंधारे यांनी आज पत्रकार परिषद घेत थेट पुरावे सादर केले. त्यांनी दोन जुळ्या बहिणींच्या सुसाईड नोटचा पुरावा सादर केला. या मुलींनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी महिला आयोगाला देखील तक्रार केली होती. त्याचा पुरावा थेट सुषमा अंधारे यांनी आज पत्रकार परिषदेत सादर केला आणि यावेळेस त्यांनी महिला आयोगावर सडकून टीका केली. नागटिळक आणि राजेश शिंदे कोणाचे पिया आहेत ते सांगा. खासदार म्हणजे अमुक एक खासदार नाही, तर हे दोन अमुक लोक कुणाचे पिया आहेत ते सांगा. खालचे दोन लोक जे तिला तिच्या गावावरून, आडनावावरून, जात समूहावरून टॉर्चर करत होते ते API Jaypatre आणि PSI अशा लोकांना चौकशीच्या कक्षात आणावं हा माझा कालही शब्द होता आणि आजही आहे. मी शब्द फिरवला नाही असं सुषमा अंधारे यांनी सुरुवातीला म्हटलं आहे.
आता मी असं म्हटलं की अनेक गुन्हे हे रणजितसिंह निंबाळकर यांच्यामुळे दाखल होतात, त्यांच्या प्रभावाखाली दाखल होतात. आता त्यांच्या प्रभावाखाली दाखल होतात म्हटल्यावर त्यांनी लगेचच मानहानी वगैरे सुरू केलं. काल मी हा फोटो दाखवला होता आणि या मुलीला मी हजरही केलं होतं. या मुलीला मी हजर केलं. खरं तर या जुळ्या बहिणी आहेत, एक वर्षा आणि दुसरी हर्षा, आणि दोघींनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या दोघींनी जो काही आत्महत्येचा प्रयत्न केला त्यांनी एक सुसायडल नोट लिहिली होती. ती सुसायडल नोट जरा मी इथं वाचली पाहिजे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा संबंध येतो का नाही, मी हे आपल्यालाही देणार आहे सॉफ्ट कॉपी. याच्यात तिने त्यावेळेला काय लिहिलेलं आहे लक्षात घ्या, हे महिला आयोगाला दिलेलं आहे बरं का, मी येणार आहे त्याच्यावर. पप्पा तुमची खूप आठवण येते, मागच्या आठवड्यात सिव्हिल हॉस्पिटल तुमची अवस्था पाहिली, डोळ्यासमोरून जात नाही. तुमच्यासारख्या खंबीर माणसाच्या डोळ्यात घटकोघटकी पाणी बघून आम्हाला हातबल झाल्यासारखं वाटतंय. मम्मी आणि आपल्या घरातले तुम्हाला बाहेर काढण्यासाठी रात्रंदिवस पळतायत. या महिन्यात तुम्ही काही दिवस मम्मी सोबत राहिलो, त्यामुळे ती ज्या परिस्थितीतून जात आहे ते तुम्हाला कसं सांगू हे कळत नाही. संतोष काकांनी तुमच्यावर केस टाकली. संतोष काकांनी, नाईक निंबाळकरांचे कार्यकर्ते, संतोष काकांनी तुमच्यावर केस टाकली तेव्हा आम्ही दत्तू काकांकडे गेलो व तुम्ही असं चुकीचं का करताय, असं नका करू, आम्हाला पप्पांशिवाय कुणाचा आधार नाही असं म्हणून केस माघारी घेण्याची विनंती केली. त्यावेळी ते आम्हा दोघींना म्हणाले, काय म्हणाले ते, बाळ मी काही करू शकत नाही, आमच्यावर खासदार रणजित दादांचा खूप दबाव आहे.
सुसायडल नोटमधला उल्लेख आहे हा. मी का काल नाव घेतलंय त्याचे आधार आहेत माझ्याकडे की आमच्यावर खासदार रणजित दादांचा दबाव आहे असं फिर्यादीकर्त्याने सांगितलं. हे मुलगी सुसायडल नोटमध्ये लिहिते. नोट खूप मोठी आहे ही. याच्यात पुढे दत्तू काका असे बोलल्यावर आम्ही संतोष काकांच्या घरी गेलो, पण तिथे पोचल्यावर बाळू कदम आले आणि आता या बाळू कदमांची ऑडिओ मी ऐकवणार आहे आपल्याला. बाळू कदम आले आणि संतोष काकांना आम्हाला बोलू दिले नाही. लगेच दत्तू काका आणि बाळू कदम संतोष काकांना घेऊन गेले. तिथून आम्ही घरी आलो. संतोष काकांना घेऊन गेलेला बाळू कदम म्हणजे ज्याने आधी तुमच्यावर केस केली होती तोच तो. हे लक्षात आल्यानंतर तुम्हाला खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा कट रचला जातोय हे आम्हाला समजायला लागले. पुन्हा एकदा, खासदार रणजित दादा व तुमची चांगली मैत्री होती. मी हे चार पानी पत्र वाचून आपला वेळ घेणार नाही, पण याच्यात रणजित निंबाळकर यांचा किती वेळा उल्लेख आलाय हे पत्र सॉफ्ट कॉपीने आपल्याला कळेल. आपण ते नंतर आपापल्या माध्यमांवर दाखवावं.
Bureau report, SBN Marathi, Satara.